नमस्ते, मी अश्विनी. साधं जेवण आणि जीवन ह्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. चला आज आपण बाप्पाच्या आवडीचा गोड पदार्थ तयार करायला घेऊया. ते मी एक मोठी वाटी ओल्या नारळाचा किस, एक लहान वाटी गूळ घेतलाय. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्या आणि सारणासाठी वेलची पावडर. मी इथे गूळ वितळवण्यासाठी तूप किंवा डालड्याचा वापर नाही केला आहे. इथे गूळ वितळल्यानंतर मी ओला नारळाचा किस, ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर टाकून मिश्रण छान परतून घेणार आहे. सारण आता आपलं बनवून तयार झालं आहे. आपण आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. इथे पीठ मळण्यासाठी मी गव्हाचं पीठ, दोन मोठे चमचे बारीक रवा, मीठ आणि दोन चमचे गरम तेल टाकून घेतलं आहे. पीठ आता आपलं सर्व एकत्र करून घेऊया. पिठात रवा घातला की मोदक कसे खुसखुशीत होतात. ते थंड झाले तरीही ते खुसखुशीतच लागतात. नुसते गव्हाच्या पिठाचेही मोदक आपण करू शकतो, पण ते थंड झाले की ते वातड होतात. इथे आपण पीठ आता दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊ. पिठाचा गोळा घेऊन मी आता एक चपाती लाटून घेणार आहे. चपाती लाटून मी एका डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने त्याच्या पुऱ्या तयार करून घेणार आहे, जेणेकरून आपले मोदक एकसारखे होतील. आता मोदक करायला घेऊया. मोदक करताना सारण भरताना अजिबात कंजूसी करायची नाही. भरपूर आपण सारण भरून मोदक तयार करून घेऊया. बघा आपला मोदक कसा छान सुरेख रेखीव झाला आहे. दुसरा एक मोदक तुम्हाला करून दाखवते. हे बघा, बोटाच्या साहाय्याने कळ्या पाडून घेऊया आणि हळूहळू प्रेस करत त्याला एक छानसा आकार देऊया. हे बघा, आणि मोदकाचं तोंड व्यवस्थित बंद करायचं, जेणेकरून आपले मोदक तेलात तळताना फुटणार नाही. ते अशा प्रकारे आपले सर्व मोदक आपण तयार करून घेऊ. अशा प्रकारे मी मोदक सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपले सर्व मोदक तयार. गॅस मंद आचेवरच ठेवायचा, जेणेकरून आपले मोदक छान खुसखुशीत तळले जातील. बघा, आपण मोदकाचे तोंड व्यवस्थित बंद केल्यामुळे आपला एकही मोदक तेलात फुटला गेला नाहीये. आपले मोदक आता सोनेरी रंगावर तळून झाले आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया.